नमस्कार मंडळी, आज आपण पाहणार आहोत किचनमध्ये उपयोगी पडणाऱ्या महत्त्वाच्या अशा काही टिप्स. सकाळी दिवसाची सुरुवात प्रत्येकाची चहा घेऊन होते. प्रत्येकाच्या घरामध्ये चहा बनवला जातो. चहा बनवल्यानंतर चहाची पावडर जी शिल्लक राहते ती पावडर फेकून न देता कुंडीमध्ये घाला. टीप नंबर दोन, उन्हाळी पदार्थ बनवत असताना बटाट्याचे चिप्स आपण बनवतो. कधी कधी काय होतं, बटाट्याचे चिप्स थोडंसं लालसर पडतात. पांढरे शुभ्र बटाट्याचे चिप्स होण्यासाठी बटाट्याच्या साली काढून त्याचे काप करून घ्या आणि ते रात्रीच पाण्यात भिजत घाला. चार ते पाच वेळा ते बटाट्याचे काप स्वच्छ धुवून घ्या. त्या पाण्यामध्ये थोडासा तुरटीचा खडा फिरवून घ्या. नंतर बटाट्याचे चिप्स बनवा. बनवलेले बटाट्याचे चिप्स पांढरे शुभ्र होतील. उन्हाळी पदार्थ म्हटलं की कुरडई बनवली जाते. कुरडई बनवत असताना गव्हाच्या पिठाचे जर बनवायचे असेल तर गहू कमीत कमी सहा ते सात दिवस भिजवून घ्यावा किंवा खपली गव्हाची जर बनवायची असेल तर खपली गहू तीन दिवस भिजवला तरी बनवलेली कुरडई छान अशी कुसकुशीत होते. टीप नंबर चार, उडीद डाळीचे पापड बनवायचे असतील तर उडीद डाळ दळून आणताना त्यामध्ये थोडीशी मुगाची डाळ मिक्स करा, पापड चवीला छान लागतात. सांडगे बनवायचे असतील तर मिश्र डाळीचे सांडगे बनवा. बनवलेले सांडगे चवीलाही छान लागतात. घरामध्ये भाजीला काय नसेल तर असे साठवून ठेवलेले जे सांडगे आहे ते भाजीला आपण वापरू शकतो. शेवया बनवत असताना नुसता रवा वापरून शेवया बनवायच्या असतील तर त्यामध्ये थोडेसे गव्हाचे पीठ मिक्स करायचे. बनवलेल्या शेवया चवीला छान लागतात. टीप नंबर सात, सांडगे बनवायचे असतील आणि दळून आणणे शक्य नसेल तर रात्री डाळी भिजत घालायच्या, सकाळी मिक्सरला जाडसर वाटून घ्यायचे. वाटून घेत असताना त्यामध्ये पाणी अजिबात घालायचं नाही. बनवलेल्या मिश्रणामध्ये गरजेनुसार मीठ, मसाले घालून सांडगे तोडू शकता. बनवलेले सांडगे कडक उन्हामध्ये दोन ते तीन दिवस सुकवून घ्यावे, म्हणजे खराब होत नाहीत. टीप नंबर आठ, तांदळाचे पापड म्हणजे सालपापड्या. सालपापड्या बनवत असताना तांदूळ जुना वापरावा. तांदूळ तीन दिवस पाण्यामध्ये भिजत घालावा. दररोज त्याचे पाणी बदलावे आणि नंतर मिक्सरला बारीक वाटून घ्यावे आणि त्याच्या सालपापड्या बनवाव्या. सालपापड्या ज्या आहेत त्या बनवलेल्या एकदम खुसखुशीत होतात. टीप नंबर नऊ, घरामध्ये भाजीला काही शिल्लक नसेल आणि तोंडालाही चव नसेल तर अशा वेळी काय करायचं, लसणाच्या फोडणीमध्ये दोन चमचे बाजरीचे पीठ घालून त्याची आमटी बनवायची. जी आमटी बनवलेली आहे ती चवीला छान लागते. टीप नंबर दहा, भाजीला घरात काही शिल्लक नसेल तर कुरडईचा चुरा करून त्याची सुकी भाजी बनवली तर ही भाजी टिफिनसाठी आपण दिली तर ती चवीलाही छान लागते आणि झटपट होणारी अशी भाजी आहे. व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा. असेच नवनवीन तुम्हाला या चॅनेलवरती किचन टिप्स, ट्रिक्स, रेसिपीज पाहायला मिळतील. अशाच नवनवीन रेसिपी किंवा टिप्स पाहण्यासाठी सुजाताज किचन या चॅनेलला नक्की सबस्क्राईब करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.